श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे amavsya. अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू पंचांगानुसार kartikamavsya यंदा तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार असून तर ती एक डिसेंबरला सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार amavsya तिथी ही एक डिसेंबरलाच आहे. आता आपल्याला अमावस्येचे जे काही उपाय करायचे आहे, जे काही सेवा करायची आहे तर त्या तुम्ही तीस तारखेला देखील करू शकता व एक डिसेंबरला केल्या तरी पण चालेल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपल्या घरामध्ये नजरबाधा देखील झालेली असते. एखादी व्यक्ती असते की तिनं कोणतंही काम हाती घ्या, तिच्याच्याने ते पार पडत नाही. ते काम पूर्ण होण्यासाठी अनेक अडचणी, अडथळे येत असतात किंवा एखाद्याच्या मागे कायम साडेसाती लागलेली असते. मुलांची देखील घरामध्ये पाहिजे तशी प्रगती होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. मुले मोठी असतील तर त्यांना नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही. अशा अनेक समस्या आपल्यासमोर असतात. तर आपल्याला जर नजरबाधा झालेली असेल तर आपल्याला या सर्व समस्यांचा सामना हा करावा लागतो. तर आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे, जी काही नजरबाधा आहे, जी काही इडापिडा आहे ती दूर होण्यासाठी या अमावस्येच्या दिवशी आपण संध्याकाळी काही वस्तू घरामध्ये जाळायच्या आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल व घरातील इडापिडा, संकटे नक्कीच दूर होतील. आता हा उपाय कधी करायचा तर तुम्ही संध्याकाळी सहा नंतर हा उपाय करू शकता. अगदी आज देखील करू शकता किंवा उद्या हा उपाय केला तरी पण चालेल. तर कोणता उपाय करावा, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता पिवळी मोहरी ही आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तर पिवळी मोहरी ही आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असते. आता मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही एक उपाय हा करू शकता किंवा दोन उपाय करणे शक्य असेल तर दोन्ही पण उपाय केले तरी पण चालतील. तर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला पिवळी मोहरी ही सहज मिळून जाईल. देवघरामध्ये प्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग दिवा तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. पिवळी मोहरी एका वाटीमध्ये ठेवायची आहे. ती वाटी भगवान विष्णू माता लक्ष्मीजवळ ठेवायची आहे. आता आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. तर आपल्याला कालभैरव अष्टक अकरा वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर आपण अकरा वेळा वेदोक्त वल्गा सूक्त म्हणायचं आहे. अगदी या सेवा तुम्हाला करणे म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं तरी पण चालेल. अगदी तुम्ही श्रवण देखील करू शकता. घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय, ही सेवा करू शकते. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता या दोन सेवा करून झाल्यानंतर ही पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये ही पिवळी मोहरी टाकायची आहे. टाकत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत ही पिवळी मोहरी आपण आपल्या घरामध्ये टाकायची आहे. मग घरामधील चारही कोपऱ्यांमध्ये ही पिवळी मोहरी टाकावी. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा ही पिवळी मोहरी शोषून घेत असते. आता ही पिवळी मोहरी आपल्याला रात्रभर तिथेच राहून द्यायची आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण ही पिवळी मोहरी उचलायची आहे आणि ही पिवळी मोहरी उचलून तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केली तरी पण चालेल. फक्त ही पिवळी मोहरी आपण घराच्या बाहेर टाकायची आहे. आता आपण जेव्हा रात्री पिवळी मोहरी घरामध्ये टाकत असतो तेव्हा आपण आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता ठेवायची आहे की माझ्या घरामध्ये जी काही इडापिडा आहे, जी काही संकटे आहे ती पूर्णतः दूर होणार आहे. तसेच संध्याकाळी ही मोहरी टाकल्यानंतर ही मोहरी आपल्याला घरामधून झाडून लावायची नाही, तर रात्रभर आपण तिथेच राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशीच ही पिवळी मोहरी आपल्याला सकाळी उठल्यावरती झाडून लावायची आहे. तर आता त्यानंतरचा आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. आता हा उपाय देखील तुम्ही संध्याकाळीच करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही कापूर जाळण्याचं भांडं घेतलं तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला शेणाची गौरी घ्यायची आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे छोट्या छोट्या शेणाच्या गौऱ्या मिळतात, त्याला काऊडंक असेही म्हणतात. तर ती घ्यायची आहे आणि ती जर मिळाली नाही तर तुम्ही फक्त भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता भीमसेनी कापूर हा साध्या कापराच्या तुलनेमध्ये जास्त प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो, त्यामुळे आपण भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. आपण एक पंती घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्यावरती थोडीशी आपण गौरी ठेवायची आहे. तसेच त्यावरती आपण पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. तसेच पाच लवंगा देखील ठेवायच्या आहे. आता लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. अशा पाच लवंगा आपण त्या गौरीवरती ठेवायच्या आहे. त्यानंतर पाच हिरवे वेलची देखील घ्यायची आहे आणि ही हिरवी वेलची देखील आपण त्या गौरीवरती ठेवायची आहे. आता आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. आता मूठभर काळे तीळ घ्यायचे आहे, आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि आपल्या घरातील सर्व व्यक्तींवरून हे काळे तीळ सात वेळा उतरून टाकायचे आहे. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्याला पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड करून बसवायचं नाही. आता आपल्या मुलाची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल किंवा मुलगा सारखा आजारी पडत असेल किंवा त्यांना कोणतीही नजरबाधा झालेली असेल, त्याच्या मागेच कायम संकटे असतील तर त्या मुलासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर आता मुलावरून ही काळे तीळ आपण सात वेळा उतरून घ्यायचे आहे. तसेच मुलगी असेल तर तिच्यावरून देखील ही काळे तीळ सात वेळा उतरून घ्यावे. घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्ही हे काळे तीळ उतरून घ्यायचे आहे. आता सात वेळा उतरवल्यानंतर आपण म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये जी काही इडापिडा आहे, जी काही नजरबाधा आहे ती पूर्णतः दूर झालेली आहे. त्यानंतर हे काळे तीळ आपल्याला त्या गौरीवरती टाकायचे आहे. आता गौरीवरती आपण भीमसेनी कापराच्या वड्या तसेच हिरवी वेलची, लवंग आणि काळे तीळ हे टाकलेले आहे. आता या सर्व वस्तूंचा आपल्याला जाळ करायचा आहे.
आता आपण आपल्या देवघरामध्ये अगोदर हा जाळ करायचा आहे. आता या पंतीखाली तुम्ही एखादी प्लेट ठेवू शकता किंवा एखादं ताट ठेवलं तरी पण चालेल. ही प्लेट घेऊन आपल्याला सर्व घरामध्ये फिरायचं आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्या घराचा मुख्य दरवाजा तसेच खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता हे जेव्हा जळायला लागेल तेव्हा आपल्याला यावरती थोडंसं शुद्ध तूप देखील टाकायचं आहे आणि ही पंती घेऊन आपण सर्व घरामध्ये फिरायचं आहे. प्रत्येक भिंतीला टच करायची आहे आणि आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम या दोन्हीपैकी कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकता. अगदी किचनमध्ये, गॅलरीमध्ये, हॉलमध्ये आपण ही पंती घेऊन फिरायचं आहे. त्यानंतर ही पंती आपल्याला उंबरठ्याच्या आतमध्ये ठेवायची आहे किंवा उंबरठ्याच्या बाहेर ठेवणे शक्य असेल तर आवर्जून उंबरठ्याच्या बाहेर ही पंती ठेवायची आहे. यानंतर हिच्यामध्ये काही वस्तू पूर्ण जळाल्या जातील तर काही वस्तू या अर्ध्या असतील, तर ज्या काही अर्ध्या वस्तू आहेत ते आपण सर्व पंती बाहेरच ठेवायची आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर यामध्ये जी काही राख आहे ती आपण घराच्या बाहेर टाकायची आहे. एखाद्या झाडाखाली टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केली तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जात असते. तसेच या दिवशी आपल्याला आणखीन एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे नारळाचा उपाय. तर आपण एक पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे. या नारळावरती आपल्याला त्रिशूळ काढायचे आहे. मग कुंकवाने किंवा शेंदुराने आपण त्या नारळावरती त्रिशूळ काढू शकता. घरामध्ये जी पण व्यक्ती आजारी असेल किंवा ज्या पण व्यक्तीला नजरबाधा झालेली असेल किंवा ज्या व्यक्तीच्या मागे कायम संकटे असतील तर त्या व्यक्तीला आपण पाटावरती चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. त्यानंतर हा नारळ त्या व्यक्तीवरून आपण सात वेळा उतरून घ्यायचा आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही इडापिडा मागे लागलेली आहे किंवा जी काही संकटे याच्या मागे असतील तर ती संकटे दूर होऊ दे, माझ्या मुलाची पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचे आहे. त्यानंतर हा नारळ आपण डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरवायचा आहे. आपण आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. आता बाहेर गेल्यानंतर आपण एखाद्या ठिकाणी हा नारळ टाकून द्यायचा आहे. आता जेव्हा आपण घराच्या बाहेर जात असतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही आणि नारळ टाकून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. तसेच नारळ टाकल्यावर मागे वळून देखील बघायचं नाही. आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती तुम्ही करू शकता. यामुळे कोणतीही नजरबाधा झालेली असेल तर ती लवकरात लवकर दूर होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.